Hi guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? मजेतच ना? मग मजेतच राहायला पाहिजे. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आजचा ब्लॉग चहापासून सुरुवात करूया. मी सकाळी उशिराच उठले कारण खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं चहा तर करून प्यावा. मग मी चहा केला आणि आमच्या गुगीला दिला नाही असं कधी होतंय का? तरी आमची गुगी कधी पित नाही चहा, तरी पण मी प्यायला लागली ना मग तिला पाहिजे असतो, तिला देते.
हो, पी गरम आहे.
आणि तुम्ही बघू शकता मी एवढी उदास का दिसत आहे.
हो.
मी मेंटली डिप्रेस्ड आहे. काही कारणास्तव ते मी काही सांगू शकत नाही, ते माझा स्वतःचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही सांगू शकत. मग मी अशा प्रकारे चहा पिली आणि मग नंतर गुगीसाठी आज पास्ता बनवा म्हटलं, मग मी पास्ता बनवला आणि ते रेसिपी पण मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, ते तुम्ही तिथे जाऊन बघा. लहान मुलांचा पास्ता कसा बनवायचा ते मी त्याची रेसिपी टाकलेली आहे.
तुम्हाला मी खोटं बोललेलं असं वाटतं ना, तर की लहान मुलं काही पसारा वगैरे करत नाही, तर आमची गुगी रोज ना रोज काय ना काय ना काय पसारा करत असते. मला तर एवढा कंटाळा येतो ना की ॲक्च्युली अक्षरशः ते पसारा उचलता उचलता आणि मलाच नाकी नऊ येतं. एकदा तर असा खूप एवढा राग येतो ना, असं वाटतं की मुलंच नको आहेत आयुष्यामध्ये. पण जाऊ द्या. आता तुम्ही बघा, तुम्ही तिनं काय केलं आहे, तिनं ऑर्गेन फ्रीजमधनं ऑर्गेनो सीझनिंग काढून कसा खाली सगळा फेकून आणि असा पसरवून टाकलाय. तुम्ही बघाच आता.
तुम्ही बघा, अशा प्रकारे हिनं सांडलेला आहे सगळा, सगळंच वाटोळ करून टाकलं तिनं. आणि तिथं खात बसली बघा माकड तोंडी. रोज काय ना काय उद्योग वाढवून ठेवते माझा. रोज पाणी सांड, कुठं काय तर कर, काय ना काय काय ना काय असतंच.
ही ऑर्गॅनिक सीझनिंगची बॉटल पाकच खाली केलेली आहे, तुम्ही बघा. सगळी सांडली, बेडवर पण सांडली होती, मी सगळं खाली काढून टाकलेली आहे. फ्रेंड्स, मी आत्ताच गुगीला पास्त्याची रेसिपी शूट केली, लहान मुलांची पास्त्याची रेसिपी, आणि मग मी गुगीला खायला दिली. आमच्या गुगीचा रोजचा डेली टाईम. आमच्या गुगीला पास्ता खूप म्हणजे खूपच प्रमाणात आवडतो. बाकीच्या वस्तू एवढ्या खात नाही, पण पास्ता ना अख्खा जेवढा दिला तेवढा संपवून टाकते तिने.
संध्याकाळची वेळ होती, खूप उशीर झाला होता आणि म्हटलं किचन तर क्लिनिंग करावं. गाईज मी तुम्हाला सांगू का, मला ना किचन एवढं स्वच्छ लागतं ना, काही सांगूच नका. किचनमध्ये मी मला जर थोडी जर घाण असली ना तर मला स्वयंपाक करू वाटत नाही. पहिलं किचन कसलं असू द्या साफ करत असते आणि मगच स्वयंपाक करत असते. आणि मला ना किचन एवढं डीप क्लिनिंग लागतं ना, प्लॅटफॉर्म आणि गॅस ओटा, पुन्हा नंतर गॅस, मला एवढा क्लिनिंग लागतं ना. आणि सिंक तर मला एवढं क्लिनिंग लागतं ना, काय सांगूच नका. मी एवढं डीपली क्लिनिंग रोज करत असते. मला ना जास्त किचन क्लिनिंग एवढी आवडते ना, काय सांगूच नका. मला लय आवडते किचन क्लिनिंग करायला. आणि नंतर मग मी माझ्या बहिणीला डीमार्टला गेलती तिनं आणि तिला सांगितलं होतं मी पास्ता वगैरे घेऊन ये, गुगीला खूप लागतो पास्ता खायला आणि मी पण खात असते. थोडं संपलं होतं पास्ता, त्याच्यामुळं मग मी तिला आणायला सांगितला होता. मग तिनं आणला. मग मी सगळ्या भरण्यामध्ये पास्ता वगैरे भरून ठेवला आणि त्यात आमची गुगी सारखी मध्ये मध्ये यायची, मला वर बसव म्हणायची प्लॅटफॉर्मवर. तिला वर बसवलं ना ती काही ना काही आमचं माझा उद्योगच वाढवत असते, त्याच्यामुळे मी तिला काही वर बसव. अशा प्रकारे माझं सगळं भरण्याला नाही ऑर्गनाईज वगैरे मी करून घेतला, सगळं ज्या त्या ठिकाणी सामान लावून घेतलं. आणि मला ना जेवढं जास्त क्लिनिंग आणि जास्त जेवढं टापटीप आहे ना तेवढंच मला आवडतं. घरात अजिबात आवडत नाही. एक वेळेस मला जेवण नका देऊ,
पहिलं मला किचनची क्लिनिंग लागते आणि नंतर मग मी पाणी ओतताना ना माझ्या टी शर्टवर असं पूर्ण पाणी सांडलं होतं.
आणि गाईस तुम्ही म्हणचाल नाही तर झाडून काढताना तुझा टी शर्ट कसा चेंज झाला, ते मी पाणी टाकता पाणी त्या ह्याच्यामध्ये पॉटमध्ये वतताना ना पॉटमध्ये वतताना माझ्या टी शर्टवरती पाणी सांड चांगलं दिसत नव्हतं ना, असा डाग वगैरे दिसत होता, म्हणून मी ते टी शर्ट चेंज केलं. आणि मी झाडू, मला ना चार पाच दिवस झाला आमची गुगी मला त्रास देते, म्हणजे देते त्रास, तसा काही सांगू शकत नाही काय त्रास देते. आणि मग मला रडूच आवडना, म्हणजे मी मेंटली लई हा हताश झालेली आहे. मी अशी रडायला लागली होती ना, आणि मग ती बघा तिची रिॲक्शन कशी आहे, ती खाली कशी जाऊन बसली. मी रडायला लागली की तिनं पण काही मला बोललीच नाही, बाजूला जाऊन बसली. आणि मग मी पटकीरनं काम आवरलं आणि झाडून घेतलं आणि बेडरूम आणि किचन साफ केलं. तोपर्यंत गुगीचे काका आणि गुगीची माऊ आली. आणि मग गुगी कशी तिच्या माऊला चेक करते बघा. पहिलं तिच्या बाळाला चेक करत होती, मग नंतर तिच्या माऊला चेक करायला लागली. तिची माऊ बोलली मला चेक कर तू. मग ती तिच्या माऊला चेक करत होती, ती डॉक्टर म्हणली होती. आणि गुगीची आणि गुगीच्या माऊची सारखी भांडणं असतात, तिला लय चिडवते तिची माऊ, तिच्या वस्तू घेऊन आणि होक मी घेतलं होक मी घेतलं अशी करत असते. मग आमची गुगी लय चिडते. मग ती नंतर गेले. मग मी हॉल पण क्लीन करून घेतला आणि अशा प्रकारे माझं सगळं काम झालं. संध्याकाळी आठ वाजल्या होत्या. आज खूपच उशीर झालेला होता.
हाय फ्रेंड्स, रात्रीच्या सव्वा बारा झाले आहेत आणि आमची गुगी काय करते बघा. थांबा तुम्हाला दाखवते.
तिनं चक्क फ्रीज उघड म्हणली आणि वरच्या फ्रीजरला हात लावून मला म्हणली मला आईस्क्रीम दे. आणि कशी खाते बघा, मला खायसुद्धा खाऊ देणार तिनं गेली आईस्क्रीम स्वतःच खायली. आणि मी चमच्यानं घ्यायला लागली ना तर मला काय म्हणते ती, मांजे म्हणती, मांजे मांजे म्हणजे माझं. ॲक्च्युली ती आता नवीनच बोलायला शिकते ना, त्याच्यामुळे ती तसं म्हणते मांजे. ती काय आता मला बोललेली नाही आहे, कारण की मी तिला बोलली होती की मला घेऊ दे, म्हणून तिनं मला घेऊ दिलं आहे. आणि असं ॲक्सिडेंटली घेतलं घ्यायला गेले ना, ती काय म्हणते मला घेऊ देत नाही, म्हणते मांजे मांजे करते, मांजे म्हणजे माझं. आणि रात्रीच्या सव्वा बारा झाल्या आहेत आणि मी आज सकाळपासून काही केलं नाही घरी, म्हणजे मला स्वतःसाठी नाही मी काय बनवलं, गुगीसाठी मी बनवून देते तीन चार टायमिंगला. आणि मी आत्ता सव्वा बारा वाजलेत रात्रीच्या आणि माझ्यासाठी मी आता खिचडी बनवणार आहे. आणि माझं तेच कम्फर्ट फूड आहे, वरण भात खिचडी, वरण भात खिचडी, वरण भात खिचडी.
खूप
कंटाळा आला, मी रात्रभर झोपली नाही, काय माहिती मला रात्रभर झोप नाही आली, त्याच्यामुळं मग आता लई झोप यायला लागली आणि भूक पण लागली. असं वाटतंय की करू की नको, की डायरेक्ट झोपू. आणि झोपायला गेली तर काही आमची गुगी झोपणार नाही. ॲक्च्युली तिनं मग चार वाजता झोप खाल्लेली आहे, त्याच्यामुळे ती संध्याकाळी दोन वाजेपर्यंत जागणार. त्याच्यामुळे मग मला नाही इलाजाने मला तर जागावं लागणारच तिच्याबरोबर. अशा प्रकारे आमची डेली रुटीन असते बघा गाईज. मला तर खूप कंटाळा येतो गुगीबरोबर जागून जागून जागून. काय करायचं आता, एक आईची लाईफ ना अशीच जगायला लागते बाबा.
मम्मा मम्मा
आ आ हम्म? मम्माला पदी दी मम्माला प हम्म, लय नकर मम्माला पदी मम्माला पदी.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही झोपणार आहे. दोन वाजायला फक्त दहा बारा मिनिटच कमी आहे ते. तुम्ही बघू शकता की आमची गुगी दोन वाजेपर्यंत जागते. मी तुम्हाला दाखवते, थांबा. नसेल ना तर दोन वाजलेत का नाही ते मी तुम्हाला दाखवते किती वाजलेत. ओ my God, आमचं घड्याळ पण बंद पडलेलं आहे. तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती दाखवते.
हे हे बघा गाईज, तुम्हाला उलट दिसत असेल मोबाईलमध्ये, पण एक चाळीस झालेले आहेत. तर आमची गुगी खूप जगते बाबा, मला तर एवढा कंटाळा आलाय ना.
बघू शकता
दोन वाजले आहेत आणि आमची गुगी अजून झोपली नाहीये. पण हिला उड्या मारायच्या त्या, म्हणजे हिला झोप नावाची कोणतीच ही नाहीये. आणि बघा अशा प्रकारे खेळती म्हणजे ती काही झोपण्याचं नाव घेतेच का? मला तर वाटत नाही ती झोपेल म्हणून. मला तर खूप कंटाळा आलाय गाईज, एवढा कंटाळा आलाय ना काही सांगूच नका. कालवा बघा, रात्रीच्या दोन वाजले तर आणि ती कशी खेळते बघा. असं वाटतं की तिला दिवसच आहे तिचा, तिला असं वाटतच नाही की आता रात्र झालेली आहे. अजून दोन तीन तासानं पाच वाजतायला. गुगू बाय गाईज म्हण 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 की बाय, म्हण की बाय गाईज.